श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा swamisandesh तुमच्यासमोर दैवी शक्तीने आला आहे. जर का हा swamisandesh तुम्ही शेवटपर्यंत संपूर्ण ऐकलात तर तुम्ही ज्याची आशा सोडली होतीस तीच गोष्ट, ती बातमी तुम्हाला आज मिळेल. म्हणून हा swamisandesh दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत ऐका आणि यासोबत या स्वामी संदेशाला तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण शेअर करा. जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. स्वामी सांगतात, नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला संधी दिसेल. पदरी अपयश आपल्याला संधी दिसेल. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झालात तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणावर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात. स्वामी म्हणतात, जिथे प्रयत्न चांगले केले जात असतात तिथे नशिबालाही दुय्यम भूमिका स्वीकारून प्रयत्नांना योग्य तो सन्मान द्यावा लागतो. स्नेह एकदा जुळतो. स्नेहाचा धागा फार नाजूक असतो. एकदा तुटला की परत जोडता येत नाही आणि जरी जोडला तरी गाठ राहते कायमची. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत अखंड धागा राहतो. बाकी सर्वांना गाठ मारूनच धागा टिकवावा लागतो. त्याला जीवन म्हणतात. रात्र सकाळची वाट पाहत नाही, सुगंध हवामानाची वाट पाहत नाही. जे काही सुख मिळेल त्याचा उपभोग घ्या, कारण आयुष्य वेळेची वाट पाहत नाही. अश्रू कितीही प्रामाणिक असले तरी भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते. झाली चूक, माफ करण्यात मोठेपणा असतो. सारख्या सारख्या चुका गिरवून काढल्यास गोड संबंधात सुद्धा फाटे फुटतात. म्हणूनच चुका नेहमी एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं, तरच नातं जास्त टिकतं. माणुसकी ही एक अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तरच मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकते. मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातात. त्या नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्य बदल घडून येतात. कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा माझ्यासोबत भगवंत आहे असं समजून चालत राहा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःबद्दल नेहमी चांगला विचार करा. अवघड गोष्टींना सामोरे जा. भीतीवर विजय मिळवा. आपल्याला देहबोलीवर काम करा. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारे, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण हे फक्त तुमच्या वस्तू व कलाकृती चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेली साधना हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. वाटतात तितक्या सोप्या नसतात कर्तव्याच्या वाटा. कुणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं. मनातलं दुःख मनातल्या मनात कोपऱ्यात लपवावं लागतं. गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवावं लागतं. ओल्या पापण्यांच्या आड असलेले पाणी आडोशाला जाऊन पुसावं लागतं. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते. आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही असे म्हणण्यापूर्वी पुरेसा पैसा कमवा लागतो. भावनेपेक्षा कर्तव्य मोठं असतं. त्यासाठीच जीवनात वाढण्याआधी रुजावं व चमकण्याआधी झिजावं लागतं. लागलेली भूक, नसलेला पैसा, तुटलेले मन व मिळालेली वागणूक जे शिकवते ती कुठलीच पदवी शिकवू शकत नाही. सद्गुरू सांगतात, देव इतका अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा आणखी काय देव करणार? जे आयुष्य निस्वार्थी असतं त्या आयुष्याच्या मळ्यात सदैव आनंदाचे सोहळे साजरे होत असतात. आयुष्य प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते. ती कोणाला चुकले नाही. आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला ठाऊक असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टींचा सामना केलाय हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. सौंदर्याची कमतरता चांगला स्वभाव नक्की पूर्ण करतो, पण स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून स्वभाव परिपूर्ण असावा, सौंदर्य नव्हे. सुखी होण्याची पहिली पायरी तुम्ही स्वतः आनंदी आहात या गोष्टीवर श्रद्धा असावी लागते. त्याशिवाय ते शक्य होत नाही. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या त्याच्या असतात त्यालाच कळतात. चाललं हे आहे असे सत्य आहे जे कधी आपण गांभीर्याने ऐकत नाही आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो. माणसानं कुंडलीतल्या नाहीतर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल, कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं, उंच उंच वाढत राहावं. जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशाजनक असतात. त्यात आपण स्वतःला सावरणं महत्त्वाचं असतं. जशी काळोख रात्र रात्र सरली की लक्क पहाट असते, पण आपण फक्त खंबीर राहणं महत्त्वाचं असतं. न मागता वाटेला आलेल्या चांगल्या माणसाचे महत्त्व त्याने पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. नेहमीच उत्तरे उत्तराच्या स्वरूपात नाही मिळत. काही अनुभव असतात उत्तरांना घेऊन दळलेले पशु. पशु जसा हिरवा चारा दिसला की भांबावतो तसा मनुष्य आवडीचा विषय दिसला की त्याच विषयात गुंततो. म्हणून स्वतःच्या मनाला सद्गुरू सेवा हा विषय द्यावा. कारण इतर काम क्रोधादी विषय तुम्हाला बुडविणारे असतात. एकमेव असा सद्गुरू सेवा विषय तुम्हाला भवसागर तरवून नेणारा आहे. आता नाही तर मग पुन्हा नाही. प्रत्येक दिवस ही ईश्वराची अक्षर भेट. प्रत्येक दिवस आणतो एक नवनीत, एक अक्षरन्वेष, एक नवा अक्षर अनुभव. आनंदाने त्यास आलिंगने द्यावे अन सुप्रभाती सुख अनुभवावे. जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. जबाबदार व्यक्तीला बेभानपणे वागता येत नाही. मन कितीही ओढ घेत असलं तरी संस्कारांच्या चौकटीत राहूनच आनंद उपभोगायला लागतो. खऱ्या कारणासाठी खोट्या लोकांशी संबंध तोडले तरी चालतील, पण खोट्या कारणांसाठी खऱ्या लोकांशी कधीही संबंध तोडू नका. चुकीचे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.